मागील दहा वर्षांपासून आमदार महेंद्र थोरवे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणाऱ्या शहर तालुका संघटिका सोनिया रुपवते आणि मुकेश रुपवते या दाम्पत्यांनी भारतीय जनता पार्टीत आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत असंख्य कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश केला आहे. सोनिया रुपवते यांनी प्रभाग क्रमांक पाच मधून अनुसूचित जाती प्रवर्गातून निवडणूक लढविण्यासाठी तयारी केली आहे. त्या शिंदे गटातून उमेदवारी लढणार तशा पद्धतीची बॅनरबाजी करून मतदारांच्या गाठीभेटी त्यांनी सुरू केल्या होत्या. परंतु दोन दिवसांवर उमेदवारी भरण्याचा कालावधी असतानाच रुपवते दाम्पत्यांनी आमदार थोरवेंची साथ सोडत भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादीनंतर भाजपाने आमदार थोरवेंना जोरदार धक्का दिलाय. नगर परिषदेच्या मागच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेनेच्या तिकिटावर सोनिया रुपवते यांनी अनुसूचित जाती प्रवर्गातून निवडणूक लढवली होती. पराभवानंतर सोनिया रुपवते आणि मुकेश रुपवते दाम्पत्य खचून न जाता त्यांनी शिवसेना पक्षासाठी काम सुरूच ठेवले. शिवसेना पक्षफुटीनंतर आमदार महेंद्र थोरवे यांच्याशी एकनिष्ठ राहून शिंदे गटात ते गेले. त्यामुळे आमदार थोरवे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळख असल्याने सोनियांवर शहर तालुका संघटिका प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. त्यांनी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीत प्रामाणिकपणे काम केले होते. नगरपालिकेच्या निवडणुकीत ज्या प्रमुख इच्छुक उमेदवारांची उमेदवारी निश्चित होती त्यामध्ये सोनिया रुपवते यांचंही नाव होतं. परंतु असं काय घडलं, त्यामुळे रुपवते दाम्पत्यांनी आमदार थोरवेंची साथ सोडून भाजपात पक्षप्रवेश केला, याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. पक्षप्रवेशाच्या वेळी रुपवते यांनी भाजप पक्षाचे आणि आमदार प्रशांत ठाकूर यांच्या कामाचे तोंड भरून कौतुक केले आहे.
आम्ही खूप खुश आहोत. या दिवसाची वाट आम्ही जवळपास मागील खूप महिन्यांपासून बघत होतो आणि सातत्याने आम्ही संपर्कामध्ये होतो दादांच्याही आणि आमच्या त्या खोपोलीचे जे नेतृत्व करत आहेत आमचे यशवंत दादा, त्याचबरोबर आमचे शहर प्रमुख इंगुळकर साहेब, या सर्वांच्या संपर्कात होतो. आणि आज भाजपामध्ये प्रवेश करण्याचा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे ती भाजपाची जर आपण कार्य करण्याची पद्धत बघितली की देशामध्ये आज नरेंद्र मोदी जे आहेत आपले पंतप्रधान, यांचं काम खूप छान आहे. आज संपूर्ण कालच आपण जर बघितलं की त्या बिहार इलेक्शन मध्ये सुद्धा खूप छान आपल्याला एक सक्सेस त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जर विकास करायचा असेल तर आपल्याला ज्या पद्धतीने फडणवीस साहेब या ठिकाणी राज्यामध्ये काम करत आहेत आणि इतर आमच्या महायुतीतले इतर सगळेच घटक, म्हणजे आम्ही ज्या पक्षामधून या ठिकाणी येत आहोत, म्हणजे आमचे स्वतःचे आमदार सुद्धा तसं पाहायला गेलं तर फडणवीस साहेबांच्या बरोबरीलाच काम करत आहे. आणि प्रशांत दादांचं काम आम्ही ज्या ज्या वेळेस नवी मुंबई साईडला फिरायला येत असतो त्यावेळेस आम्ही बघत असतो ज्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी विकास केलेला आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली खोपोली शहरामध्ये आणि महत्वाचं म्हणजे प्रभाग क्रमांक पाच जो खरं म्हटलं तर खरं खूप दिवसांपासून मागील काही वर्षांपासून विकासापासून खूप मागे राहिलेला आहे, तो प्रशांत दादांच्या नेतृत्वाखाली आणि खोपोली भाजपाच्या संपूर्ण टीमच्या नेतृत्वाखाली आम्हाला काम करायला आवडेल. आणि आम्ही मनाने खूप खुश आहोत की आम्हाला आज तुम्ही स्वीकारलेत आणि आम्हाला या ठिकाणी तुम्ही आपलं आपलंसं करून घेत आहेत. धन्यवाद.
बोला भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
रुपवते यांच्या पक्षप्रवेशाने खरोखरच शिवसेना शिंदे गटाला निवडणुकीत मोठा धक्का बसला आहे, अशा चर्चेला उधाण आले आहे. Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.